जोरात म्हणायचं आहे जय श्रीराम, जय श्रीराम, जोर से बोलो जय श्रीराम, जय श्रीराम. राज्यस्तरीय उत्सव आज या याच देहाने या त्या डोळ्याने आज पाहिला, मोठा आनंद वाटला. मला असं वाटतं माननीय श्री गिरीश दादा यांना शुभेच्छा देण्याकरता माझे शब्द अपुरे पडतील. दादा त्या ठिकाणी शहीद परिवारांचे कैवारी म्हणून राहतात. महाराष्ट्रातला कुठला आमदार मी अजून ऐकला नाही, कुठला खासदार अजून ऐकला नाही का ज्याने पालकत्व स्वीकारलं. एकमेव राजकीय व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये मला असं वाटतं की उभ्या शहीद जवानांच्या घरी जाऊन आणि त्या प्रत्येकाला मानसिक आणि आत आर्थिक बळ देण्याचं काम माझे गिरीश दादा करतात. म्हणून माझ्या गिरीश दादावरती त्या ठिकाणी बोलावं तेवढं कमी आहे. म्हणून मी स्वतः ते जाणतो, मी ते पाहिलंय. मी स्वतः त्या ठिकाणी त्या परिवारांमध्ये ज्या वेळेला मी आम्ही पाहिलं त्यावेळेला गिरीश दादा जातीने तिथे जाऊन कितीतरी हजाराचे चेक देऊन त्या परिवाराकरता सहकार्य करतात. कितीतरी शहीद जवानांची स्मारक आतापर्यंत लोक देवदेश धर्माकरता बघा मंदिराकरता दान करणारी अनेक दानशूर लोक मी पाहिली, पण शहीद जवानांच्या स्मारकाकरता दानशूर व्यक्तिमत्व म्हणून महाराष्ट्रामध्ये जर कोणाची ओळख असेल तर ते माझे गिरीश दादा आहे. म्हणून सर्वांना मी एकच विनंती करेल, ही व्यक्ती सामान्य नाहीये. माझं आणि प्रत्येकाचं आयुष्य माझ्या दादाला लाभावं. अकल्प आयुष्य भावे तया कुळा माझी आस कळा हरीच्या दासा. कधी जर मी दादांना बोललो की या निमित्ताने कधी जर या ठिकाणी एवढा मोठा स्टेज आणि एवढं मोठं आयोजन आणि एवढं मोठं संयोजन यामध्ये जर श्रीराम कथा झाली, जगणं रामप्रभूंसारखं आहे. वाण नक्कीच त्या ठिकाणी हे जगणं रामप्रभूंसारखं आहे. हा प्राण जाय परवचन न जाई असं जगणं माझ्या दादांचं आहे. असंच त्या ठिकाणी भगवंताने हीच कृपा करावी आणि या चिंचवली गावाचं नाव महाराष्ट्रात बिंबवण्याकरता दादाला अजून बळ द्यावं हीच त्या ठिकाणी प्राथमिकता भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. संत कृपा दिंडीच्या वतीने, समस्त वारकरी संप्रदायाच्या वतीने दादांना कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय श्रीराम, जोर से बोलना पडेगा.
जय श्रीराम.
हे सगळे हनुमान आहेत आपल्या समोर. हा हनुमानाचे अवतार आहेत कलियुगातले. याच्याकरता सुद्धा फार मोठी पराकाष्ठा लागते, एवढं बळ लागतंय त्याच्याकरता. त्यांना त्या ठिकाणी एवढं बळ लागते तुम्हाला ते शरीर दाखवण्याकरता हनुमानांचे अवतार आहेत. सर्वांनी एकदा जोरात म्हणायचंय जय श्रीराम, जोर से बोलो जय श्रीराम, सीताराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
धन्यवाद.